नमस्कार मैत्रिणींनो, Kanchan vlog & Creationमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत खान्देशी पट्टी. मैत्रिणींनो, त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी गव्हाचे पीठ, त्यात टाकायचा 1 वाटी रवा, त्यामध्ये मीठ, हळद, ओवा टाकून 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम करून टाकायचे आणि पीठ चांगले एकत्र कालवून घ्यायचे. पीठ चांगले मळून झाले की त्यामध्ये लागेल तसे पाणी घालून पीठ मळून घ्यावे. पीठ मळताना ते जास्त सैलही नसावे आणि जास्त घट्टही नसावे. चांगले पीठ मळून झाले की एकसारख्या बट्ट्या होण्यासाठी ते कट करून घ्यावे व त्याचे गोळे करून घ्यावे. गोळे गोळे करून ते छान चपातीसारखे लाटून घ्यावे. त्याचा थिकनेस आपण नॉर्मल चपाती करतो त्याप्रमाणे ठेवावा. नंतर त्याला वरतून तेल लावावे व तेल लावून झाल्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याची फोल्डिंग करावी. मैत्रिणींनो, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी फोल्डिंग केल्यामुळे बट्ट्यांच्या अशा उकलणाऱ्या पाकळ्या येतात आणि त्या अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता की आपल्या बट्ट्या तळल्यानंतर त्याच्या अशा उकळणाऱ्या पाकळ्या झाल्या आहेत. त्या अतिशय चविष्ट आणि छान लागतात आणि पटकन तळल्याही जातात आतपर्यंत तेल गेल्यामुळे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व बट्ट्या तयार करून घ्यावा व एका साईडला एका कढईत पाणी गरम करून त्यावर चाळणीला तेल लावून सर्व बट्ट्या 15 ते 20 मिनटं वाफवून घ्याव्या. तुमच्याकडे उकडपात्र असेल तर त्यामध्ये छानशी अशी उकड काढावी व बट्ट्या चांगल्या थंड करून घ्याव्या. बट्ट्या थंड झाल्या की एका गोळ्याचे 4 काप करावे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा जशा उमलणाऱ्या पाकळ्या असतात ना, त्याप्रमाणे आपल्या बट्ट्यांच्या पाकळ्या झाल्या आहेत. कढईत तेल चांगले गरम करून घ्यावे व खमंग अशा बट्ट्या तळून घ्यावा. मैत्रिणींनो, तुम्हाला ही बट्ट्यांची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, हे सांगायचे राहिलेच, तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओंना जो छान प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन रेसिपीसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त राहा, मस्त खा. Bye bye.